नमस्कार, शुभ दुपार जी हरी सगळ्यांना. तर विषय दोस्तांना असा आहे, आज म्हणते मामानी कशी काय सवड काढली. आज विषय असा आहे दोस्तांनो, आपल्याला जायचे गौरीच्या इकडं. आणि कशाला जायचे माहिती का? गौराया बघायला. तर आता निघालोय आम्ही सगळीच जण आणि दुपारच्या वाजल्या तीन. उशीर तर झालाय, पण आता तरी म्हणलं जावं. आता कोण कोण निघाले? हर्षदा, साक्षी, बायडी, मामी, अण्णा सगळी चाललोय आम्ही. धावतो तुम्हाला आता सगळं. काय आता इथं गाडी घेऊन जाणार आहे हा.
निघालो गावाला. मग आम्ही चालली गुजरातला आता. Tata, bye bye, see you. चपला वय, चपला कुठे ठेवल्या काय ना मी?
कोणाचे?
नाही, तिकडे आहे माझी चप्पल.
होय.
चला.
साक्षीला
चल, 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 चल.
लोक लय हसत येईल का आज.
हम्म. तिथंच बांधते की आता स- पण आज रातभर चाटून
सुद्धा पुढं बसली. मागं जागा आहे होय.
हाय की.
आहे होय.
हा.
सातशे रुपयाचं डिझेल गाडीला बघा. व्हिडिओ बघता ना आमचं? बघताय होय. बघतो. चला पंपावर आलोय आता, डिझेल टाकलंय. कुठं आलोय बघा मामा भाचे.
आता क्लिअर दिसल, मग अशी क्लिअर दिसत नव्हतं.
चाललोय गौरीकड, पण आता कियाला चालता चालता म्हणलं करा फोन.
हा होत.
म्हणलं कुठं आहे म्हणलं बघाव तरी कमीत कमी.
नाही हॉटेलवर होतो.
पण गावला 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 नशिबात होतं, त्यामुळं म्हणलं जाऊ द्या चला. बापा.
हा, गणपतीमुळे बंद ठेवलंय अण्णा.
दहा दिवस बंद आहे ना.
कशाला गणपती मटण तुम्ही माळकरी होय, परत मामा माळकरी म्हणणार बघा गणपतीत रोज बोकडं कापलेला लावतोय.
हम्म.
आज पाच कापल्यात, उद्या चार कापल्यात.
हा.
हा आणि बघा मामाने काय केलं
हा खरं आहे ना.
होय.
इकडं.
माऊलीच्या दिंडीत चालतात आता मटणाचं काम चाललं होय.
जाऊ काय जाऊ? हा हा
चांगलं काम चाललंय.
असू द्या. काय करता अण्णा?
बरं आहे हाई.
बरं आहे. काय म्हणता मामी?
मोकार मोकार कस होय.
काय नाही, आज भाज्यांचं आलं हॉटेल बघायला म्हणलं आता बघ.
बघा आमच्या आमच्या मामी आल्यात मित्रांनो.
होय, मला हॉटेल बघा कस काय.
नुसतं व्हिडिओ मध्ये बघते. हा
मग आज आलं तर बंदच ठेवलंय तुम्ही, आमच्यासारखं तर कायच नाही तर.
हा इथं नुसतं मटण खाय इथं.
मग आम्हाला काय या. होय.
तुम्हाला खायचंय का?
हा,
शिपी आमटी आहे मग तुमच्या आवडीची.
मग कधी पण आता नको नको
लगेच हो बघा ताईला लगेच दोन मिनिटात भाकरी, लगेच शिपी आमटी.
नको नको, आम्ही आलोय गौरीकडे, तसं म्हणलं जावं आता भाच्यांचं हॉटेल बघ बघता बघता नाही भाच.
तुम्हाला खायची का लगेच? बघायचं का तुम्हाला? आम्ही जेवाय देऊ शकतो
हा
काय नको आपलं, चला मुंबईला चला.
काय तेवढं हाय आमचं.
हा, मुंबईला चला, मुंबईची माघारी फिरली मुंबईला.
आता मी चाललोय मुंबईला, मुंबईला चाललोय. काय म्हणता मामाच्या पोरी बघा इकडे.
बघा रेशमाचा फोटो कसा
हर्षी इकडे. हर्षी कुठली आणि तू?
मी साक्षी.
साक्षी आणि हर्षी मामाच्या पोरी बघा. हा कशा लाजते ते बाबा, कमाल झाल्या गडे.
दाजीला लाज येत होय मामाची.
दाजींना लाजते ते. हर्षी इकडे.
आजी बघ काय म्हणतात.
कितवीला गेली?
बारावी.
बारावीला. साक्षी दहावीला.
दहावीला.
ओके बर ओके.
दहावीला दहावीला
आता ह्यांचे लग्न करायच्यात, छान छान पोरं बघा.
अयो लग्न
मग काय होय यांना.
अकॅडमीला
हा
आता
अकॅडमीला टाकायची आता.
हा हाय आता हॉटेल बंद आहे.
हम्म.
मामा आणि मामी आले होते मित्रांनो.
चाललो होतो गौरीकडे, ते म्हणलं सहज फोन केला, म्हणलं हाय का बघाव, पण गावला नशिबात हाय.
हाय हाय गावलो की मुंबईला निघालो होतो.
हा चाललोय आता आम्ही मुंबईला.
हा आरक्षण द्यायला
लगेच कुठं तरी होय, आरक्षणात अजून भेटलंच नाही काय तुम्हाला?
हा
होय
नाही नाही आम्हाला कमी या.
आम्हाला भेटलंय, पण आमच्यात आमचं आरक्षण त्यांना द्यायचं
मग
हा
द्यायचंय.
तुम्ही देऊन द्याल का?
चालतंय हो, नाही काय आम्हाला अडचण.
असू द्या
नाही होय.
आपल्याला तर अजून आरक्षण आम्हाला हाय त्याचं काय महत्वच कळा नाही.
असू द्या असू द्या. चला चला आता आम्ही गौरीकडे चालणार आहे आणि गौरीकडनं लगेच येणार आहे माघारी.
बरं तिकडलं बघा. Okay bye bye.
हा चला.